नमस्कार, आपण पाहताय Jath twenty four news.
आज आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी केमिस्ट असोसिएशनचे कार्याध्यक्ष अ, राजू आरळी साहेब आहेत. त्यांच्यासोबत आपण दिलखुलास चर्चा करणार आहोत. साहेब नमस्ते.
नमस्ते.
अ, आता आपण बघत आहात की निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे आणि या रणधुमाळीमध्ये आम्ही आता बघितलं की तुमचे जे वैद्यकीय क्षेत्र आहे, या वैद्यकीय क्षेत्रातून मोठा पाठिंबा डॉक्टर साहेबांना मिळाला आहे. ते पाठिंबा कसा आणि काय त्याचा फरक पडणार आहे या जत शहरासाठी?
Thank you. Doctor Ravindra Arali सरांना मेडिकल क्षेत्रातून डॉक्टर स्टाफ किंवा नर्सिंग स्टाफ, आमचं केमिस्ट लोकांचा स्टाफ, त्यांचं पूर्ण पाठिंबा आहे. डॉक्टर एक सुशिक्षित व्यक्ती आहे. त्यांनी आपलं हॉस्पिटल स्टाफ सांभाळून रुग्णाची सेवा करत समाजाची सेवा करण्यासाठी त्यांनी ह्या नगराध्यक्षपदी पदाचे उमेदवार म्हणून निवडणूक लढवीत आहेत. तर डॉक्टर वेल एज्युकेटेड असल्यामुळं डॉक्टर लोकांचं, नंतर केमिस्ट लोकांचं आणि आमचे नर्सिंग स्टाफ लोकांचं पूर्णपणे डॉक्टरांना पाठिंबा आहे. डॉक्टरांना मोठ्या मताधिक्याने त्यांनी विजयी करून देतील, त्यात काही शंका नाही. मी डॉक्टर रवींद्र मी राजेंद्र शिवशंकर आरळी, डॉक्टर रवींद्र आरळी हे माझे बंधू आहेत. मला भारतीय जनता पक्षाचं सांस्कृतिक विभागाचं तालुका प्र प्रमुख पद म्हणून मला मिळालेलं आहे. मी गायन क्षेत्रात आहे. म मला शंभर टक्के खात्री आहे डॉक्टर आरळी साहेब हे मोठ्या मताधिक्याने निवडून येतील. मी मतदार बंधू भगिनींना आवाहन करतो, तर आपली मदत आणि साथ ही शेवटपर्यंत राहणार आणि ते सा ते सार्थ काम ते डॉक्टर करून दाखवणार. मी गाण्याच्या गाण्याची ओळ तुमच्या समोर सांगतो. होंगे कामयाब, होंगे कामयाब, हम होंगे कामयाब एक दिन. हो हो मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन. होगी क्रांति चारों ओर, होगी क्रांति चारों ओर, होगी क्रांति चारों ओर एक दिन. हो हो मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन. शंभर टक्के मी सांगू शकतो, डॉक्टर मोठ्या मताधिक्याने विजयी होतील. आपल्या सर्व मतदार बंधू भगिनींना मी त्यांचे आभार व्यक्त करतो. त्यां त्यांची साथ आपल्याला लाभणार आहेत, काही शंका नाही. धन्यवाद.